कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानं? अहो, पूजेचे व्हिडिओ एवढे पडलेत ना, एवढे पडलेत ना. अहो, आपल्या शाहरुख खानचा एक पिक्चर तयार होईल ह्या पिक्चर आपल्या व्हिडिओवरती. शाहरुख खानचा कशाला, आपल्या मराठी सिद्धार्थ जाधवचंच पिक्चर बनवून टाकूया ना, फुल टू कॉमेडी. कॉमेडीमध्ये रोमॅन्टिक काय, रोमॅन्टिक आयुष्यात थोडी ना ठेवलंय, कॉमेडी ठेवलंय ना. आता हा बहिणीचे छापे घरावर असतात ना, तसे आमच्या आजीचे, म्हणजे ही आहे ना माझ्या सासूची नंदुबाई आहे. तुम्हाला तर सांगितलेलं ना, माझ्या सासूबाईला 5 नंद आहे. मग जेवढ्या बहिणी आहेत तेवढ्या सगळ्यांच्या घरावरती म्हणजे हाताचे छापे पाडलेले होते. मग आईनं मी, म्हणजे माझ्या सासूबाईन मी, आम्ही दोघींनी एका भिंतीवरती छापा पाडला. खूप छान वाटत होता. आई तर खुश होती.
चला या.
ए, उठो की. दाखवा. ही माझी भाऊज आहे, म्हणजे माझ्या भावाची बायको. आता मंडळी तुम्ही म्हणाल, अगं नीलम, ही तर तुझी भाऊज आहे, मग तुझ्या घरावरती हिच्या हाताचे छापे कसे काय? अहो माझे कारभारी हिला हिला पण बहीण मानतात, म्हणजे ह्यांचं पण बहिणी भावंडासारखं नातं आहे. मग सगळ्या बहिणींचं हाताचे छापे काढायचे, तर मग मानलेल्या बहिणीला का सोडायचं? ते पण नातं निभवलं पाहिजे ना. आणि ही पण त्यांची बहीण लागते ना, चुलत नणंद. मग सगळ्या म्हणजे सासऱ्यांच्या पण बहिणीचे छापे काढून झालेले आणि ह्या आमच्या पण नंदुबाईचे छापे काढून झालेले. म्हणजे सगळ्या बहिणी, म्हणजे सगळ्या A to Z घरातले. आणि आपण का मागं सुनांचे पण हातावरती छापे पाहिजेत ना, त्या पण तर लक्ष्मी असतात. मग आईचे अगोदर काढले आणि नंतर माझे काढले. मी पण काढले बरं का. आणि माझ्याबरोबर माझ्या जाऊबाईने पण हाताचे छापे काढले. मी तर एवढी खुश होती ना, लय भारी होतं. म्हणजे एक स्वप्न होतं ना, ते साक्षात पूर्ण झालेलं. आमचं शारदा निवास तयार होतं आणि ते पण आमच्या सासूबाईच्या नावावरती.
इकडे इकडे हां.
आता सत्यनारायणच्या पूजेला आमचे भाऊ आणि जाऊबाई बसलेले, त्यामुळे सगळे शेवटी ते राहिले. आता जाऊबाईचे व्हिडिओ काढायला कोणच नव्हतं. म्हटलं जरा ॲक्शन कर ग, म्हणजे आवडतं नाही का पिक्चरमध्ये ॲक्शन करतात तशी जरा ॲक्शन कर. काय भारी ॲक्शन केली. छापा मारून झालेला, त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला. आता हिला ऑस्करला पाठवायचं आहे अमेरिकेला अवॉर्ड भेटण्यासाठी, एवढी भारी ॲक्टिंग केली म्हणून. आता इथं सवासनी बसून झालेल्या होत्या, सगळं आपलं पूजेची सगळे रीतिरिवाज पूर्ण झालेले होते. आता माणसं जेवायला बसलेले, पूर्ण मंडप भरलेला होता. आणि इकडे पाहुणे मंडळी, ते बघा ते पर्पल शर्टवाले ना, ते माझे पप्पा आहे, तो माझ्या आत्तीचा मुलगा, माझा चुलत भाऊ, माझा भाऊ, माझे तिन्ही मामा, सगळेजण इकडे बसलेले होते. आणि आमचे भाऊ ते तर दुसऱ्याच तोऱ्यामध्ये होते. घर दाखवायचं ते व्हिडिओ दाखवतात आहे. काय म्हणायचं राव, असं कुठं असतं वी. इथं कारभाऱ्याने आमच्या दोघींचा चांगलाच पोपट केला. आम्हाला वाटलं की हे फोटो काढतात आहे म्हणून चांगलं असं पोज देऊन हिरोईन टाईपमध्ये तयार होतो. मी हातात टोपलं घेतले आणि नंदुबाईनं रक्षा कवच पकडले. असं वाटलं की लय भारी फोटो निघाल, पण कारभाऱ्याने व्हिडिओज काढला. आता ते काय चालले ते सांगते. ते नाही का हवन करण्याच्या वेळेस आपल्या 5 गुंड्या असतात धाग्याच्या, त्याला हळदी कुंकून पाणी घालून कलर केलेला होता. आणि ते रक्षा कवच आहे ना पूर्ण घराभोवती पूर्ण असं बांधायचं होतं. दरवाजावरती येऊ नये म्हणून दरवाजाच्या वरतून असं ते न्यायचं होतं. तर ते रक्षा कवच बांधायचं चाललेलं आमच्या दोघींचं. आणि त्याच्यानंतर दोघी नंदुबाईंनी म्हणजे संगीता ताईनं आणि आमच्या ताईंनी ना मिळून आहे ना आंबील घुगरे आणि दहीभाताचा म्हणजे गारवा असतो का नाही, तो घराभोवतणी असा शिंपडला.
लई लई बाबा फिरवलं मला वरनं खाली खाल्लं होतं.
<laughs> अर्धा किलो नाही, किलो कमी झालंय.
काय सांगू मंडळी तुम्हाला, हा व्हिडिओ काढलेला मला माहीतच नाही. हा व्हिडिओ रेकॉर्ड कोण करते माहिती का? माझी जाऊबाई करतात आहे. आणि ताई काय म्हणतात ते माहिती आहे का, मला लय बाया ह्या लोकांनी फिरवलंय, घराघरा फिरवलंय मला, माझं पक्का अर्धा किलो कमी झालं. तर जाऊबाई म्हणते अर्धा किलो नाही, चांगलाच किलोभर कमी झालेला आहे. अहो ते काय झालं माहिती आहे का, आंबील घुगऱ्या होत्या ना आणि दहीभाताचा गारवा तो घराभोवती ना 5 वेळा शिंपडायचा होता. आणि घर एवढं मोठं झालं ना आमचं, आणि घराच्या बाजूला अंगण अजून व्यवस्थित केलं नाही ना, आणि त्यात अनवाणी पायानं चालायचं होतं. बिचाऱ्या ग दमल्या दमल्या. आज नक्कीच आमच्या ताईंचं 1 किलोभर तरी कमी झाले. किलोभर कसलं कमी झाले, 10-5 ग्रॅम कमी झाला असेल, कारण का त्याच्यानंतर शिरा भात दाबून खाल्लाय आमच्या ताईंनी. मंडळी अहो व्हिडिओ पळवून पळवून तुम्हाला दाखवते, कारण का हा दुसरा पार्ट तिसरा पार्ट तयार झाला असता. आज पूर्ण व्हिडिओचा मी एंड करणार आहे. आता झाले का, हे माझे मोठे मामा आहेत ना, म्हणजे आमचे आप्पा, तर आता सगळ्यांना टॉवेल टोपी करायची चाललेली होती. आणि माझे छोटे मामा हे माझे राजमामा, आणि नंतर येतं अशोक मामा. अशा माझ्या तिन्ही मामांना जेवढे पुरुष मंडळी आली सर्वांना टॉवेल टोपी केलेली होती. आणि तुम्ही म्हणाल की अगं नीलम मगाशी साडी वेगळी होती, आता साडी वेगळी. अहो झालं असं की लग्न झाल्यानं, लग्नच म्हणते, माझं तर लग्नातच माझा डोका अडकला अजून, लग्नाच्या बाहेर निघ नीलम, लग्न नाही हो, वास्तुक शांती झाली आणि त्याच्यानंतर ते नाही का वरून पाणी घालतात आणि सोन्याचं कौल टाकतात, तो कार्यक्रम होणार होता. पण माझ्या माहेरच्या आजोळच्या माणसांना लवकर जायचं होतं आणि पावसाचे संकेत दिसत होते, म्हणून पाहुणे मंडळी लागली गडबड करायला, आहेर घ्या आमचा अगोदर आहेर घ्या. आणि माझ्या मावशीने मला एवढी सुंदर साडी आणली ना, आकाशी कलरची साडी आणली आणि त्याच्यावरती गुलाबी कलरची फुलं फुलं आहे, लय भारी आहेर आणलंय माझ्या मावशीनं. मी नंतर कधीतरी ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि तसंच माझा आहेर माझ्या भावाने, मला माझ्या भावावरती एवढा गर्व आहे ना, एवढ्या छोट्या वयात त्यांना ना एवढं सर्व बोलतात ना, अचीव केले ना. आता बरोबर बघा, ह्यानेच मला कपाट घेतलेलं आहे आणि आहेरसुद्धा आणले आहे. आहेराची साडी एवढी सुंदर आणली ना. आणि मी पण माझ्या भाऊजाला आणि भावाला खूप सुंदर कपडे घेतले. ती काय तुम्हाला दाखवायला नाही जमली, कारण का जसा आहेर झाला तसे ते लोक निघून गेले, कारण का आभाळ भरून आलेलं होतं आणि त्यामुळे ते लवकर लवकर निघून गेले. एवढा गडबड घोटाळा चालू होता, एवढा गोंधळ चालू होता, कोण कुणाला काय बोलतंय काय कळत नव्हतं. टोपी कुठे गेली, टावेल कुठे गेला, नारळ कुठे गेला, आयुष्यपत एवढा वैताग आलेला. एक तर सकाळपासून उपवास होता, चक्कर यायला लागलेली. अहो दुपारच्या 2 का 3 वाजायला आलेल्या, पाणी नव्हतं काय नव्हतं, पोटात कावळ्याचे काय आजोबा पंजोबा खापर पंजोबा वरडायला लागलेले, त्यांचं अख्खं कुटुंब माझ्या पोटात वरडायला लागलेले, एवढी मला भूक लागलेली. पण ते आहेराचं काय सुटत नव्हतं. त्यात काय झालं, आमच्या संगीता ताईने ना आमच्या कुटुंबाला तर आणलेलंच आणलं, आमच्या घरातले 3 जोडपे, पण शेवटी माल्याच्या म्हणजे ते तिच्या स्वतःच्या कुटुंबाला पण आहेर आणलेला. अहो किती ते आहेर देणं घेणं, ह्याचं घे त्याला त्यांना दे, म्हणजे एवढा वेळात वेळ वाढत चाललेला. अजून कौलावरनं पाणी टाकायचं चालू होतं. नारळ तर मी आमच्या सासूबाई म्हणजे एक पोतं 40-45 नारळ मागवलेले, तेवढे सगळे खपले राव. काय एवढं सांगू का तुम्हाला. त्यात आमच्यात काय झालं, आम्ही पण संगीता ताईला खूप सुंदर, म्हणजे माझ्या नंदुबाईला आणि संगीता ताईला खूप सुंदर साडी घेतली आणि आम्ही 5 साड्या एकत्र चांगल्या काढलेल्या. त्या कुठून कशा घेतल्या ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आता ह्यांचं आहेरचं आवरलं तर आता ते कळसातनं पाणी घालायचं होतं. ह्या 2 कळशा दिसतात ना तांब्या पितळेच्या, एक संगीता ताईनं एक आमच्या नंदुबाईनं. खूप सुंदर एवढ्या छोट्या छोट्या अशा पूजेला मांडल्या ना खूप सुंदर दिसतील.
आईला आणि पप्पांना घ्या ना. पप्पा.
हे बघा, इथं पण कालवा चाललाय आमचा. त्यात मंडळी तुम्ही सखीनं विचारताय आपला दक्षू कुठं आहे, बारकी सासू कुठं आहे. अहो त्याच्याकडे आज लक्षच नव्हतं. सकाळपासून त्यानं धुडकूस घातलेला होता. दक्षू काय, माझ्या भाऊजाचं पोरगं, जावचं पोरगं, नंदुबाईची 2 पोरं, अजून दुसऱ्या जावची, अशी 5-7 पोरं. पोरंच नाही हं, पोरगी एक पण नाही आमच्यात. नुसती पोरं रानात पळतात काय उधळतात काय, त्याला पकडून पकडून आणावं लागत होतं कळसाखाली पाणी घालायला. आम्ही दोघं जावानीने आमची पैठणी खराब होईल ना, साडी खराब होईल म्हणून दुसरी हलकीवाली साडी नेसलेली. आईने काही साडी बदलली नाही. अहो पण आमचा कॅमेरामॅन जरा निशाणा चुकवतोय हो, नवीन कॅमेरामॅन आहे, जरा ॲडजस्ट करून घ्या. आता वरनं कळसातनं पाणी घेताना आमच्या नंदुबाईचा निशाणा चुकत होता, त्यात पदर पसरवायचा होता, ते नाही का सोन्याचं कौल वरनं टाकणार होते ना.
पाणी कसं पडतंय. साईडला हो प्रियांश.
ते सगळं सोडा, आमच्या आईकडं बघा ना, आमच्या आई किती खुश आहे, किती पाणी स्वतः पण शिंपडून अंगावर घेत होत्या, एवढ्या त्या खुश होत्या. इथं एवढं हसायला आलेलं ना, एक तर ते छोटंसं सोन्याचं कौल असतं म्हणजे पापुद्र्यासारखं, पडलं का पडलं का, खाली माती असल्यामुळे काय दिसत नव्हतं, कुणाच्या अंगावर पडलं काय कळत नव्हतं. त्यात आमचे मोठे दीर कसे म्हणतात, त्यांना वाटलं आंब्याचं पान, म्हणून मला आंब्याचं पान उचलून देत होते. काय राव, काय नशिबानं ते पडलं माझ्या वट्यामध्ये आणि ते मला माहीतच नाही. आणि बिचारे सगळेजण हुडकतात आहे, कुठं पडलं कुठं पडलं. आणि आई खालनं बोलतात आहे, अगं अजून पाड. ताई म्हणतात ते काय सोन्याचा पाऊस आहे मी पाडायला, एकच पान आणलेलं होतं.
प्रियांश इकडे आता तो गेला काय पोरायचं.
आता मला माहिती आहे माहेर करून आहेर येतो तो मंडपातच करायचा असतो, पण आम्ही बरोबर कळसात पाणी घालायला उभा राहिलेलो का नाही, त्याच वेळेला बरोबर पाऊस पडलेला. आता भाऊ आणि भाऊजण आमच्या आपल्या छोट्याशा ह्या राजाला म्हणजे दक्षूला पण आपल्या आहेर आणलेला होता, पण त्यानं काही कपडे बदलली नाही आणि पहिल्यांदा पाणी पडता पडताच तो मंडपातनं पळून गेलेला होता. अशा प्रकारे सगळ्यांचं आहेरांचं देणं घेणं, म्हणजे जेवढे पाहुणे मंडळी त्यांच्याकडून आलेले, आम्ही पण सगळ्यांना आहेर केलेले. कमीत कमी मी इथनं मुंबईवरून तर 30-35 साड्या, गावाला नऊवारी, अशा 40-50 साड्या आम्ही खरेदी केलेल्या होत्या. ते सगळं आता मला काहीच विचारू नका, पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगतो की कुणाला काय कसं किती घेतल्या, नऊवारी साड्या कुठून घेतल्या, साध्या साड्या कुठून घेतल्या, सगळं काय तुम्हाला परत सांगतो. आहेराचं देणं घेणं झालेलं होतं. काय बाबा देवा, हे आहेराचा देणे घेण्याचा कार्यक्रम काही संपतच नव्हता. मला वाटलं आत्ता संपेल, मला थोडासा वेळ भेटेल आणि मला माझ्या माहेरची आलेली साडी मी जाऊन बदलेन, आणि ती बदलायचीच असते, पण काय वेळच नव्हता भेटत. मी भिजलेली होती, भिजलेल्या अंगानं ती साडी, माझी ओली साडी पण सुकायला लागली. आणि सगळ्यात शेवटी राहिले माझ्या नंदुबाई. मग नंदुबाईचा पण आहेर, कारण का त्यांना पण साडी बदलायची होती ना. नंदुबाईंना आणि दाजींना आणि त्यांच्या दोन मुलांना सुद्धा आहेर केला, संगीताताईंना आणि त्यांच्या पण मिस्टरांना, म्हणजे सगळ्यांना आहेर करून झालं. आणि इथून तिथून बघा पूर्ण आमचं कुटुंब, फक्त आई पप्पा नाहीत ह्या फोटोमध्ये. थोडा वेळ काढून म्हटलं साडी आत्ता बदलेन, तेवढ्यापर्यंत भाऊ म्हणाले की आम्ही आता जातो, खूपच उशीर झालाय. त्यांना आणि मामांना गाडीपर्यंत सोडून आले, तोपर्यंत इकडं सगळे राहिलेली पाहुणे मंडळी ती पण जेवायला बसली.
उपाशी ठेवले.
आणि इथं भाऊज उपाशी आहे, त्याचं काय सोडून दोन्ही नंद जेवाय बसले.
भावजांचा उपास,
देव ताई
होता.
ताई गिरे फुल टाकणार,
आमचा पण उपवास.
मग कराय नको का, घर आहे ना.
सर्वांनी जेवायला या.
सर्वांनी या जेवायला.
तुम्ही सर्वांनी ऐक ना इकडं, तुम्ही सर्वांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्याच्यासाठी thank you, मनपूर्वक आभार.
खरंच मंडळी, मनाच्या कोपऱ्यापासून पोटाच्या आतड्या कोतड्या लिव्हर पेट्यापासून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. जय शुभेच्छाचा वर्षाव काय, इकडे घरावर पण पाऊस पडतोय आणि तुम्ही माझ्यावर एवढा प्रेमाचा पाऊस पडलाय ना, खरंच खरंच कुंभवडे परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा. आणि काय सांगू मंडळी, आमच्या पूजेचं जेवण एवढं जबरदस्त झालेलं ना, माझ्या आत्ता पण तोंडाला पाणी सुटते. जिरा राईस, पापड, भाजी आणि सगळ्यात बेस्ट मी चॉईस केलेला. मला माहीत नाही म्हणलं, जेव्हा ऑर्डर द्यायची चाललेली जेवणाची, मी कारभाऱ्यांना ना आईना म्हणलेलं अननसाचा शिरा म्हणजे पायनॅपल फ्लेवरचा पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला शिरा एवढा आवडला ना, आणि भाजी पण सगळेजण आहे ना, म्हणजे जवळची पण मंडळी होती ना, ती जाताना अक्षरशः भाजी आणि शिरा बांधून मागत होते. त्यांना मी असं बांधून बांधून नेलेलं आहे. डबे तर घरात नव्हते पण पिशव्यातने अक्षरशः दिलेला आहे. शेवटी आम्हाला वेळ भेटला आणि जी ताईनी साडी नेसली का नाही, त्यातल्या बघा आम्ही 5 साड्या आहेरांना घेतलेल्या आहे. माझा ह्यातला निळा करायला कलर आहे, सांगितलं ना तुम्हाला, आम्हाला काही नेसायला नाही भेटली. आणि शेवटी 4:30-5 वाजता जेवल्यानंतर आम्हाला वेळ भेटला आणि नंतर आम्ही फोटोशूट चालू केला. मला सांगा, माझे कारभारी, दीर आणि नंदुबाई ह्यातलं कोण मोठं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण का सगळेजण विचारतात की ह्या तिघातलं कोण मोठं आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आणि जेवण थोडंफार राहिलेलं, मग परत वाडीतल्या माणसांना आम्ही जेवायला बोलवलं आणि नंतर त्यांना घरात जेवायला बसवलं. एवढं भारी वाटत होतं ना सगळ्यांसोबत जेवण करताना. रात्रीभर 10-11 वाजूस तर आमचा काही हात थांबलेला नव्हता.
आता आपल्या एका सबस्क्रायबर ताईने एक प्रश्न विचारलेला, तुम्ही सीडी खाली कशी पूजा मांडली, सीडीवरून तर वर चढ उतार करणार ना? तर असं नव्हतं ताई. आता शेवटी स्वामीदादा होतेच ना मार्गदर्शन करायला. आमच्या घरात 2 सीड्या, एक दिसते ना ते भाऊंच्या मागं एक आणि पूजेच्या इकडे एक. पूजेच्या इकडं घराची पूजा होईपर्यंत कोणीच वर खाली केले नव्हतं, त्या दुसऱ्या सीडीचा वापर केलेला होता. सर्व आम्ही जसं स्वामीदादांनी सांगितलं नाही तसंच आमचं सगळं काही झालेलं होतं, काही चूक झाली नाही आहे आमच्याकडून. आणि झाली असली तर देवबाप्पाला आम्ही माफी मागितली बरं का. रात्रीच्या 11 वाजता आम्ही परत जेवणाला बसलेलो होतो. सगळे वाडीतल्या बायका येऊन जेवून गेलेल्या होत्या, म्हणजे काहीच वेस्ट झालं नव्हतं. एवढं भारी वाटत होतं ना, पूर्ण परिवार आमचा एकत्र जेवत होता. एवढी माणसं आहेत बघा आमच्या घरातली, तिथं पोरं जेवायला बसलेली. सगळ्या शेवटी बघा आमच्या देवाऱ्याची तिथं स्थापना झाली. आता हे सूप आहे ना दादांनी तसंच ठेवायला सांगितलेलं आणि तो कलश आहे ना तो 5 दिवस ठेवायचा आहे, तो हलवायचा नाही आहे. आणि अजून एक राहिलं, चुलीचं दूध वतू घालवतात ना, तो मला व्हिडिओ नाही सापडला. आता दुसऱ्या दिवशी आहे ना उत्तर पूजा करण्यासाठी परत स्वामीदादा आलेले होते. जो असतो ना वास्तुपुरुष, जो पूजेमध्ये म्हणजे पूजा केलेली असते वास्तुपुरुषची, तो वास्तुपुरुष आग्नेय दिशेला किचनच्या खाली एक खड्डा खांदून एक नाही तो तिथे त्याची पूजा करून षोडोपचार पूजा करून आहे ना मग तिथं तो पुरायचा असतो. आता तेच झालेलं होतं, कारण का ही दुसऱ्या दिवशीची सकाळची म्हणजे पहाटेचा हा व्हिडिओ आहे. उत्तर पूजा चालू होती.
असं पोटात पाय, असे हात लांब आणि डोकं.
आणि तोंड पुढं म्हणजे सूर्य उगवतो तिकडं, तिकडं सूर्य उगवतो तिकडं का इकडं?
आग्नेयला, आग्नेयला, आग्नेयला. सूर्य उगवतो तसं बी नाही, आग्नेय बरोबर.
म्हणजे इकडं
हा.
वास्तुपुरुषाचं तोंड कोणत्या दिशेला असावं ते असं मला दादा सांगत होते. आता रात्रीची एवढी गडबड झालेली, त्यामुळे सकाळी थोडाफार उठायला उशीर झाला आणि तेच झालं. आणि सकाळ सकाळ म्हणजे उत्तरपूजा करण्यासाठी स्वामी दादा आल्यानंतर परत गडबड झाली, कारण का ही पूजा परत सगळी उचलायची होती, नैवेद्य दाखवायचा होता, दहीभाताचा सर्व काही करायचं होतं आणि त्यात वास्तुपुरुषाची स्थापना पण करायची असती. आणि सगळ्यात म्हणजे चूल होती ना, आम्ही किचनवर ठेवलेली चूल दूध वतू घालवण्यासाठी ही चूल. आता पहिल्या जमान्यात तर चूल ही कधीच वर्षभर काढायची नाही, पण आता कसं आपण किचन कट्ट्याचा वापर करतो ना, आणि तिथं अडचण होत होती, म्हणून दादानी ती चूल आहे का नाही 1.25 महिना का काहीतरी ती किचन खालीच आम्हाला ठेवायला सांगितलेले होते.
आहे ना वरती
अगोदरच 2-4 दिवस झोप नव्हती, त्यात पूजेचा कालचा दिवस, परवा दिवशी रात्रभर झोप नाही, एवढा वैताग आलेला.
आणू का?
आणि त्यात आता ही दुसऱ्या दिवशीची उत्तर पूजा होती. आता उत्तर पूजेसाठी वास्तुपुरुषी स्थापना करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, माचीसच्या डब्बी एवढा तिथं कारभाऱ्यांनी ड्रिल मशीन ना खड्डा खांदला आणि तिथेच आहे ना त्या बाजूलाच आहे ना चूल ठेवली आणि तिथं उत्तर म्हणजे वास्तुपुरुषाची पूजा वगैरे केली. त्यामुळे दिवा चालू होता, दिवा चालू होता त्यामुळे सिलेंडर आतमध्ये ठेवू शकत नव्हतो, धोकादायक होतं ना. आता त्यात नवीन घरात आत्ता शिफ्ट झाल्यामुळं ना काय सुद्धा कुठं कालवत नव्हतं. चहाचं पातेलं कुठं करायची, साखर कुठं गेली, चहा पावडर कुठं गेली, एवढा घरात कालवा चाललेला. त्यात पोरं ओरडत होती, भूक लागले, नाश्ता पाहिजे, दूध पाहिजे, बिस्किट पाहिजे, एवढं डोकं माझं उठलेलं. त्यात उत्तर पूजेला सुरुवात झाली. उत्तर पूजेला सुरुवात करायच्या अगोदर दादांनी ना माझ्या ओटीत आणि कारभाऱ्यांच्या ह्याच्यातनं म्हणजे नारळ दिला आणि माझ्या ओटीतला नारळ हा शुक्रवारी वाढवायचा होता आणि कारभाऱ्यांना दिलेला नारळ हा रविवारी म्हणजे ज्योतिबाच्या वाराच्या दिवशी वाढवायचा होता.
देवीला वार काढून खाली देवावर वाढवायचा, प्रसाद करायचा. कुलस्वामीला वार काढून खाली वाढवायचा, देवावर प्रसाद करायचा.
अशा पद्धतीनं आमच्या उत्तर पूजेला पण सुरुवात झालेली होती. म्हणजे मनात असं ना कुठली भीती नाही राहिली की बाबा काय चुकलं माकलं का काय असतं का नाही आपलं पूजेला काय अपशकून वगैरे काय होऊ नये. पण एवढं सगळं व्यवस्थितरित्या पार पडलं ना. आणि त्यात माझ्या घरामध्ये एवढी माणसं आहेत ना, म्हातारी माणसं पण एवढी आहेत ना, काय चुकलं की लगेच सांगायचे हे नाही असं पाहिजे होतं, ते तसं पाहिजे होतं. त्यामुळे मनातली एक भीती निघून गेलेली की बाबा काय चुकलं असेल का. त्यात एवढी भारी पूजा मांडलेली का नाही, त्यामुळे असं वाटत होतं साक्षात माझी कुलदेवी तिथं बसलेली होती. शेवटी माझी सगळी पूजा उत्तर पूजा झाली आणि दादांना मी थोडीफार पूजा उचलायला पण मदत केली, कारण का ते पूजा उचलायलाच 1-1.5 तास आम्हाला लागलेले. आणि मी म्हणते मला भूक कशी लागली, भूक कशी लागली. नवीन घर असल्यामुळे घड्याळ लावलेलं नव्हतं. मोबाईलमध्ये वेळ बघितलं तर दुपारचे 3 वाजले आणि म्हणते मी मला वाटलं की सकाळचे 10 किंवा 11 वाजले असतील. अहो आबाळ भरून आलेलं ना, त्यामुळे काही कळतच नव्हतं किती वाजलेले. आता जे 5 कळस मांडलेले होते ना, त्या कळसातलं पाणी आहे का नाही, प्रत्येक म्हणजे तांब्यातलं पाणी हे झाडांना घालायचं होतं आणि मोठ्या कळशांमधलं पाणी आहे का ना ते घराभोवती, म्हणजे कुठेच वाया नव्हतं गेलं, घराभोवती ते शिंपडायचं होतं. ते काम आमच्या भाऊंना आणि कारभाऱ्यांनी मिळून केलं.
हा, फोटो काढू का आता?
चला, बाय. चल बाय आता. काय राहिलं असेल आमचं घेऊन या हा? नाही नाही, आम्ही ठेवून द्या मला ना, ठेवून घ्या.
हो येते घेऊन. घेऊन. सगळ्यात शेवटी आमचे नंदुबाई आणि दाजी कोपर खरेणीला जायला निघाले आणि ते निघताच एवढी पावसाने धोधो हजेरी लावली ना, 15-20 मिनिटातच वावरं पाण्यानं तुडून भरलेले होते. जाऊबाईचं पोरगं पाण्यात भिजत होतं म्हणून पप्पांनी एक फटका मारला. अहो असलो जबरदस्त वातावरण झालेलं ना, पुढचं डोंगर पण दिसत नव्हता, तो पण पावसानं पाक मुजलेला होता बघा. अहो कसली ग माझी बिचारी सगुना एकटीच पावसात भिजत होती. अहो माझी स्कूटी हो. मंडळी, आज असले वास्तुशांती पूजेचे फोटो मी इंस्टाग्रामवर पोस्ट करणार आहे ना, ज्यांनी ज्यांनी फॉलो केलं नाही ना, लवकरात लवकर Nilam Kumbhawade ला फॉलो करा बरं का. अहो मला ना 2 दिवसानं गाव सोडून जाताना एवढं रडकुंडीला येणार आहे ना, असले भारी ह्या वेळची सुट्टी माझी गेले ना गावाला, लय मला वाईट वाटतं नाही परत ठाण्याला जाताना. लवकरात लवकर सगळ्यांनी इंस्टाग्रामवर हजेरी लावा. अजून आपल्याला वटपौर्णिमेचे व्हिडिओ बघायचे आहेत.